हाय गाईज, आता आम्ही उठलेलो आहोत. आज रविवार आहे. आज काय काय कामं करायची, चला आज मी आज कामं काय काय करते दाखव. बाय. सकाळीच सकाळीच मासा आणलाय दीपक काकांच्या तल्यावशी. तर काय आज काय करा ना, नुसत्या बोट्या, नुसत्या बोट्या फ्राय. सकाळी सकाळीच मासा आणलाय ना. आमच्या इथे काय आंगोल्यांना पांगोल्याने पहिले मावरा कटिंग, नुसत्या बोट्या बोट्या. तर तोंड बिन बघा. आमच्या इथल्या तल्यावरचं आहे, गावच्या तल्यावरचा मासा म्हणजे भारी बाई खायला. तुम्ही पण या, कपल्यावर या, आहे तर नका येऊ. तुम्हाला बोललो होतं ना, नुसत्या बोट्या या, नुसत्या हातार दे आता नुसता दानादन दानादन. गार्गी बघू शकता, कपर धुवायला सांगितलं तर टपानच नाचतं. गार्गी हाय कर.
अरे बाई, ही बघा आमची रश्मिता मावशी कशी पायान डुडू करते टपान. बघा बघा, ही आमची रश्मिता मावशी ढुमढुम मारते बघा टपान. अशी काय आंघोळच करताय. पडली. अरे बाई, आमची रश्मिता मावशी बघा कशी झोपटते ब्लँकेट.
अरे बाई, आमचं सर नुसतं डोका खाता ना ऑफिसमध्ये, म्हणून मी सगळ्यात लांब या बँकेत बघ काढते, बँकेत बघ.
अरे थांब थांब थांब, कशाला एवढा ब्लँकेट आपटस?
अरे बाई, आमचं सर पक्का डोका खातान. एक कोणची सुट्टी भेटते त्यांच्यात पण आमच्या आई डोका खाते, म्हणून मी सगळ्या राग त्या बँकेत बघ काढते, त्याला आज पाहूनच टाकतो.
अरे थांब थांब थांब, कशाला फाडून टाकतस?
सकाळी सकाळी ही पोर पावावरून भांडतय, पाव घेऊन पळून गेली. हिला पावच नाही ठेवला काय, हिचा झाला बंद पाई बा पावावरून भांडणं. ही विचार करते आता मी काय करू. बाई गोल गोल नको फिरूस, तुला नको का पाव? सगळ्यांच्या आधी बिना ब्रशचा हिनेच पाव खाल्ला. जवळ जवळ पाव किलो चिप्स पण खाल्ली एकटीने. आम्ही काढून ठेवले नंतर खायला. बाई येऊन जाऊन चाकणा खातय काय ग. तर बघू शकता ताजी ताजी मच्छी नुसती रक्तान भरलेली, लाल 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 लाल. आता का आज खरा नाही बोललो, मस्त मावरा खायचा. पण मी मच्छी खाई ना जास्त. मच्छी मी का इकडची आमची का तल्यावरची जास्त काही खायत नाही, फक्त पापलेट सुरमई. भाई आपण स्टँडर्ड स्टँडर्ड स्पेशल डिश आहे मीनाताईकडून. तर आज नुसती रक्तान भरलेली मच्छी आणले यार, नुसत्या बोट्या मारले बोट्या. आता नुसते खायच्या बोट्या. पक्का लसूण टाकायचा, मीठ मसाला टाकायचा, वाटण बिटण नाही लावत भाई आम्ही गावाले, वाटण नाही लावत, फक्त मीठ मसाला आणि नुसता लसूण लसूण. तर गाईज बघू शकता, ही मारण्याच्या बाबतीत ती एक्सपर्टच आहे. तिला म्हणतात चापट मारीन.
नाही हो, हो, चाराण्याच्या शांगदाना गावभर धिंगाणा या माणसाचं असंच असतंय. ती बघ पूर्व आता काय आमची चरतच असते, मागून तर काय घ्यायची नाही आणि स्वतः पण खायची नाही. आणि इकडं तर काय स्पेशल चहा ठेवत आहे ती. आता मला पण ठेव ग चहा. दूधवाली आताच येऊन गेलेली आहे. पूर्वा बघ कसली खातय. त्या एवढ्याशा पोरीला चहा बी सगळा येतं. ती आता चहा ठेवते, गॅस पेटवलेला आहे पहिला. ए बाई, बाशील बिशील काय मांडी. तू पहिले दूध तापून घे.
अजून भाकऱ्या करायच्या.
तू भाकरी करशील ना माझ्यावरच्या?
मावशे, काय करतात?
भाकरी करायची आणि भाकरी करायची आणि इकडे सगळा वाट लावून ठेवली. भाकरी बघा. कृषी, ऑर्डर दिल्या तर तुला लवकर भेटेल का? सकाळीच पहाटे लिहून देशील वाटतं ऑर्डरवालीला ऑर्डर. हा बाबा, पिठोचा डांगूर होता. आता घे तिला, तिला तांदूळ डमाय. त्यांची भाकरी लयच भारी आहे. तर गाईस, लवकर ऑर्डर तुम्ही जाऊन लगेच मला <laughs> मेसेज करा आणि मला सांगा किती भाकरी पाहिजे. बघा, अशा भाकरी असतात आमच्या.
बघू शकता, मी आता मामाकडे आहे आणि बघा आपली रियानी गेली आतमध्ये आणि मी करते नाश्ता. आत्ताशी नाश्ता करते आणि नाश्ता करता थांबत असं. तर बाळाला
ग्रीन चिकन, हे मीनाताई स्पेशल चिकन, मोठे ताई स्पेशल चिकन. तोंडान घास आहे तरी पण तोंडान काय. तर भैया ड्रेसवाला आलेला आहे, तर म्हणतो सिगरेट पॅन पण आहे. बाई, इकडे सिगरेट पॅन कधी सांगताय? आमच्या बायकाने सिगरेट पॅन सांगणार तर अजून काय सांग. इकडे मी केसांची वाटत लावून टाकले बाई, सगळे म्हणून म्हणून करून ठेवले, बुरुम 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 बुरुम. तो म्हणतोय अनारकली पण आहे, सिगरेट पण आहे बाई, दाबेली आहे, सगळं ड्रेस आले आज विकायला. सिगरेट ड्रेस आल्या आणि सगळं ड्रेस आले. हे गाईज, तुम्ही बघू शकता मी युपीवाली झालेली आहे बाई, युपीवाली झालेली आहे. मी कशी दिसते? भारीच ना बाबा. मी तर सगळ्यांपेक्षा वेगळी दिसते बाई. कशी दिसते? वेगळी. तर बाई मी वेस्टर्न झाले बाई, मला काय समज नाही. मी नुसती एरियासारखी वागते बाई, एरी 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 बाई, मी एरियासारखी जात नुसती एरी झाली बाई. मी वेस्टर्न जीन्स पण.